पुलगाव येथे आझाद पार्टीचे व भीम आर्मीचे संस्थापक खासदार चंद्रशेखर आझाद यांची अंकुश कोच यांच्या प्रचारात सर्कस ग्राउंड येथे भव्य सभा घेण्यात आली. चंद्रशेखर आझाद यांनी भाषणात हे सांगितले की अंकुश कोचे गेल्या 5 वर्षापासून पुलगाव व आजूबाजूच्या परिसरात समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. पहिल्याच्या जमान्यात राणीचा मुलगा हा राज करायचा, पण आता लोकतंत्र आलेला आहे. गुंडागर्दीचा चालायच्या अगोदरच्या जमान्यात पैसेवाल्यांना व व्यापाऱ्यांचं राज चालायचं, पण आता तसं नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी वोटिंगचा अधिकार आम जनतेला मिळवून दिला, जे आपल्याला अधिकार दिला आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी असेंबली व कौन्सिलिंग म्हटले होते, हा अधिकार व्यापाऱ्याला भेटला पाहिजे. VG काही लोक म्हणत होते पैसेवाल्यांना भेटला पाहिजे, पण बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटले की जो व्यक्ती अंतिम व्यक्ती फैसला करते तोच खरा उमेदवार राहील आणि तोच व्यक्ती अंतिम निर्णय चांगल्या प्रकारे करेल. मी पुष्कळदा असं बघितलं, जो व्यक्तीला आपण मत देतो तो उमेदवार 5 वर्ष दिसतच नाही, त्या मतदानाला बघावा लागतो, कारण तो आता मालक झाला असतो. मी महाराष्ट्रातील जेव्हा पण गोष्ट ऐकतो तेव्हा रोजगार, बेरोजगारी, महागाई, गुलामगिरी बघावं लागतं. जसे ही इलेक्शन घोषित होते तेव्हा मतदानाची विभागणी करणे, धमक्या देणे आणि धार्मिक मामल्यावर मुद्दे चालवणे असे वक्तव्य चंद्रशेखर आझाद यांनी मंचावर सभा संबोधित करते वेळीस बोलले.
पुलगाव में आए, एक मिनट एक मिनट, हेलो हेलो, आप पहली बार पुलगाव में आए, आपका धन्यवाद जो बाहर लखनऊ से आए आप सांसद बन के। तो मुझे ये बताइए, अंकुश भाऊ कोचे के बारे में क्या बताएंगे आप?
देखो, यहाँ की जनता अंकुश भाई कोचे के बारे में सब जानती है। पिछले लंबे समय से उस बच्चे ने, मेरे छोटे भाई ने इस क्षेत्र की खूब सेवा की और कोई ऐसा मसला नहीं है जिसमें उसने जनता की आवाज़ ना उठाई। लेकिन क्योंकि लोकशाही है और लोकशाही में जनता के हाथ में ताकत होती, तो मैं उनके पक्ष में अपील करने के लिए आया हूँ कि जनता उनको आशीर्वाद देके इस बार आमदार बना के विधानसभा भेजे, जिससे कि वो क्षेत्र की समस्याओं के लिए लड़ सके।
आप जनता को क्या आह्वान करेंगे सर?
मैंने तो कर दिया जनता से आह्वान कि जनता उनको जो है।
Thank you.
Santosh Deshmukh, the sting operation news, Wardha.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.